सकल ओबीसीचा, सकल ओबीसीचा.
एकाच पर्व, एकाच पर्व, एकाच पर्व.
या ठिकाणी सकळ ओबीसी समाज छत्रपती संभाजीनगरच्या ज्या राज्य लेवल कार्यरत ज्या संघटना आहे त्यांचे सर्व पदाधिकारी व अध्यक्ष यांची या ठिकाणी एक ओबीसीची चळवळ आणि आरक्षण आणि ओबीसीच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये आज माझ्या प्रदेश कार्यालयावर या ठिकाणी एक मीटिंग आयोजित करण्यात आली होती. आणि या मीटिंगसाठी या संभाजीनगरमधील सर्व ओबीसी समाजातील ज्या संघटना आहेत, V J N T, N T व इतर समाजातील सर्व प्रमुख व सर्व मान्यवर अध्यक्ष सचिव या ठिकाणी व आमच्या तेली समाजातील मान्यवर सर्व संघटनेचे अध्यक्ष सचिव या मीटिंगसाठी उपस्थित होते. या मीटिंगमध्ये आमचा उद्देश एवढाच होता की आत्ता जे आरक्षणाचा जो मुद्दा आज चालू आहे, तर आरक्षण हा जरी मुद्दा चालू असला परंतु आमची महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी ओबीसी समाजातर्फे एक विनंती आहे की जे एकोणीस महामंडळ या ठिकाणी शासनानं घोषित केलेलं आहे त्या एकोणीस महामंडळाला खडकू सुद्धा त्याच्यामध्ये नाहीये. तर असं म्हणायला हरकत नाही की त्या रिकाम्या पाण्याच्या टाक्या आहेत. इकडं ओबीसी समाज बांधवांच्या ज्या मंडळाला एक ताण लागलेली आहे, परंतु आम्हाला काहीच केलं नाही. आपल्याला सगळं माहीत आहे जे लहान बाळ बी भूक लागली तर ते रडल्याशिवाय आई पाजत नाही. तर आम्ही आमचे सरकार ही आईसारखं आहे आणि ओबीसी समाज हा पहिल्यापासून या सरकारच्या भक्कमपणे पाठीशी आहे. आज या ठिकाणी जे निवडून आले किंवा जे सरकार त्यांचं केंद्रामध्ये आहे, जे महाराष्ट्र शासना महाराष्ट्रामध्ये आहे, ते केवळ ओबीसी मुळे आहे. तर आमचा हक्क सगळ्यात पहिली या शासनावर, महाराष्ट्र शासनावर आणि केंद्र शासनावर हा ओबीसीचा पडतो. आम्हाला माहिती आहे की मराठा समाज हा आमचा मोठा बंधू आहे, ते त्यांना तीन आरक्षण असून सुद्धा की जे आमचे जे छोटे मोठे की जे उपनगराध्यक्ष आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, तुमचं आमदार आहे, खासदार आहे, छोटे आमचे त्याच्यामधून येतात, त्यांना भेटतात, ते सुद्धा यांना सहन होत नाही. आणि राजकीय आरक्षण त्यांना तर नाही आहे, पण राजकीय आरक्षणासाठी आज आमच्या ओबीसी समाजामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न या माध्यमामधून चालू आहे. तर मी सरकारला एवढीच विनंती करल की जे आमचे एकोणीस महामंडळ तुम्ही दिलेले आहेत त्यांना लवकरात लवकर या ठिकाणी जसं त्यांच्या मंडळाला दिलं की आमच्या प्रत्येक मंडळाला एकोणीस पाच हजार कोटी त्यांनी देण्यात यावे. त्यांच्यासारखं जे आज पुण्याला इकडं तिकडं त्यांचे जे मोठमोठाले वसतिगृह आहेत, मोठमोठाले त्यांचे ऑफिस आहे, त्या धर्तीवरच आमचे सुद्धा ऑफिस ओबीसी महामंडळाचे व्हावे. त्याच्यानंतर त्यांना त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी नेमण्यात यावे. आणि विशेषतः की आज गेल्या पंचवीस दहा पंधरा वर्षामध्ये हे पंचवीस हजार कोटी त्या मंडळाला तिकडे मिळाले. मिळव आम्हाला त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण आम्हाला त्या मानानं काहीच तिथे तिकडं मिळालेलं नाहीये. तर आम्ही आज या ठिकाणी जरी हा ओबीसी समाज हा अहिंसावादी असला आणि तो आपल्या पोटापारत कुठं जात नाही, परंतु आज आमच्यावर जरी वेळ आलेली आहे, आम्ही आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि पुढं महानगरपालिका इलेक्शन आहेत, नंतर हे पण आहेत, एक यानं एक जत्रेना देव म्हातारी म्हातारा होत नाही, त्याप्रमाणे सरकारने या गोष्टीचा विचार करावा. आणि ओबीसीच्या ज्या आज ही चळवळ आज या ठिकाणून चालू झाली ती नक्कीच आज एक ठिणगीच्या रूपानं ती कधी मोठं भडक्यामध्ये उडल याचं शासनाने जरूर दखल घ्यावी, एवढंच मी शासनाला सांगतो. आणि ओबीसीच्या मागण्या आज या ठिकाणी ज्या आम्ही मांडलेल्या आहेत त्याची दखल या ठिकाणी घेण्यात यावी, एवढंच मी या सरकारला सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.
नाव विचार. आपलं नाव. नाव सांग.
मी कचरू कारभारी वेळंजकर, प्रदेश तेली महासंघ कार्याध्यक्ष.